शनिवारी तीन जानेवारी रोजी वर्षातील सर्वात मोठी आणि पहिली पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्याची शक्ती द्विगुणित झालेली असते. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक चणचण असेल किंवा प्रगती थांबली असेल तर या पौर्णिमेला केलेले काही खास उपाय तुमचे नशीब बदलू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच उपायांबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. शास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी माता शाकंभरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. शनिवारचा दिवस असल्याने या पौर्णिमेला शनी पौर्णिमेचा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे, जो कर्जमुक्ती आणि शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वोत्तम आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातील प्रत्येक उपाय तुमची प्रगती घडवून आणणार आहे. उपाय एक, लक्ष्मी प्राप्तीसाठी पिंपळाची पूजा करा. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्या नमः मंत्राचा जप करा. यामुळे घरातील गरिबी दूर होते. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन धन आणि समृद्धी देते. शनी महादशेचा प्रभाव कमी होतो. उपाय दुसरा, चंद्र बलवान करण्यासाठी. ज्यांना मानसिक ताण असतो त्यांनी या रात्री चंद्राचे दर्शन घ्या. चंद्राच्या प्रकाशात बसून ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच चंद्राला दुधाचे अर्घ द्यावे. पांढऱ्या वस्तूंचे दूध, तांदूळ, साखर, पांढरे कपडे असे दान करा. असे केल्याने चंद्रदोष कमी होऊन मन शांत राहते आणि सकारात्मकता येते. उपाय तीन, मुख्य दरवाजाचा उपाय. घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वास्तिक काढा किंवा हळदीचा लेप लावा आणि आंब्याच्या पानाचे तोरण लावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मकता आत येते. उपाय चार, तांदूळ आणि दुधाचे दान करा. या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते.
गरीब व्यक्तीला तांदूळ, दूध किंवा साखर याचे दान केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. उपाय पाच, शनिदोष निवारण. शनिवार असल्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनीची साडेसाती किंवा धैया असलेल्या लोकांना मोठा दिलासा मिळतो. उपाय सहा, वर्षभर आर्थिक स्थैर्यासाठी कलशविधी करायचा आहे. वर्षभर मनाची शांती आणि पैशाची चणचण भासू नये यासाठी हा पहिला उपाय अत्यंत प्रभावी आहे. तीन जानेवारी रोजी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवघरात शांत चित्ताने बसायचे आहे. एका तांब्याचा तांब्या घ्या आणि त्यात स्वच्छ पाणी भरा. त्या पाण्यात थोड्या अखंड अक्षता म्हणजेच न तुटलेले तांदूळ टाका. आता डोळे मिटून महादेवाचे स्मरण करा आणि मनापासून प्रार्थना करा, हे देवा, माझ्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊ दे आणि माझ्या घरात आर्थिक स्थिरता व भरभराट येऊ दे. ही प्रार्थना झाल्यावर ते पाणी तुळशीला किंवा पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. या एका साध्या उपायामुळे तुमचे संपूर्ण वर्ष शुभ जाणार आहे. उपाय सात, महिलांसाठी विशेष तांदूळ उपाय. हा उपाय माता भगिनींसाठी आहे. जर तुमची एखादी इच्छा दीर्घकाळापासून अपूर्ण असेल तर पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळच्या वेळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तांदळाचे केवळ पाच अखंड दाणे घ्यायचे आहेत. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन हे दाणे शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. हे करताना तुमची जी काही इच्छा असेल ती मनात धरा. असे मानले जाते की या उपायांमुळे तुमचे आयुष्य चंद्रासारखे चमकू लागेल आणि शक्य गोष्टीही शक्य होतील. उपाय आठ, अन्नपूर्णा देवीची पूजा आणि कुंकुमार्चन. तीन जानेवारीला Shankmbhari Poornima असल्याने या दिवशी माता अन्नपूर्णेची सेवा करणे भाग्याचे ठरते. ज्यांच्या घरात अन्नाची कमतरता भासते किंवा पैसा टिकत नाही त्यांनी हा उपाय अवश्य करावा. आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीची मूर्तीला दूध आणि पाण्याने अभिषेक घालावा. त्यानंतर देवीला कुंकुमार्चन करावे. देवीचे नाव घेत देवीला कुंकू अर्पण करणे. या उपायांमुळे तुमच्या घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही आणि घरात सुख शांतीसोबतच लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहील. उपाय नऊ, या पौष पौर्णिमेचे स्नान आणि चंद्र ऊर्जा. या पौर्णिमेला paush poornima असेही म्हणतात. ही वर्षातील सर्वात शांत आणि ऊर्जावान रात्र असते. या दिवशी चंद्राची किरणे आपल्या मनावर सकारात्मक प्रभाव टाकतात. सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. जर ते शक्य नसेल तर घरच्या आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून स्नान करा. आंघोळीनंतर तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य द्या. याचप्रमाणे संध्याकाळी जेव्हा चंद्र उदित होईल तेव्हा चंद्राला दुधाचे अर्घ्य द्यावे. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि मानसिक तणावापासून तुमची मुक्तता होईल. तीन जानेवारी दिवशी Shankmbhari Poornima आहे. या दिवशी काय करू नये? या दिवशी कोणाशीही वाद घालू नका. घरात तामसी भोजन, मांसाहार, कांदा लसूण टाळावे. घराचा उंबरा अस्वच्छ ठेवू नका. तर तीन जानेवारीच्या या मोठ्या पौर्णिमेचा लाभ नक्की घ्या. श्रद्धेने केलेले छोटे छोटे बदल मोठे परिणाम देतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि शुभ पौर्णिमा लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.